नमस्कार प्रेक्षकांनो, कल्पना रेसिपीमध्ये तुमचं मनापासून स्वागत. तर आज आपण हटके आणि खूप भन्नाट अशी रेसिपी बनवणार आहे, ती म्हणजे आहे पनीरचा खिम्मा. आता ही पनीर खिम्मा रेसिपी आपण कशी बनवायची ते पाहूया. आता इथे गॅसची फ्लेम चालू केली आपण, इथे पॅन ठेवला आणि आपण हा मसाला तळण्यासाठी तेल घेतलं. त्यानंतर आपण इथे दोन मोठे कांदे घेऊयात लांब काप केलेले. आता हे सुद्धा आपण तेलामध्ये टाकून घेऊया. तेल छान तापलेलं आहे, त्याच्यात हे दोन कांदे टाकले, दगडी फुल सहा मिरी आणि या बेडगी मिरच्या तीन घेतलेल्या आहेत. आता हा मसाला इथे आपण फ्राय करायचा आहे. थोडेसे तमालपत्र याच्यात टाकूया, तीन ते चार आपण तमालपत्र घेतलेले आहेत. हे झाल्यानंतर आपण पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या घेणार आहोत. पण तुम्हाला जर थोडं कमी करायचं असेल, लसूण जास्त आवडत नसेल तर तुम्ही दहा ते बारा घेऊ शकता. आता इथे पंधरा ते वीस मी लसणाच्या पाकळ्या घेतल्या आणि या या मसाल्यामध्ये छान फ्राय करायला टाकल्या. मसाला छान थोडासा फ्राय झाला की याच्यात पाच ते सहा काजू घ्यायचे आपण, कारण ग्रेव्हीला ना घट्टसरपणा छान येतो आपल्या, त्यासाठी सहा आपण इथे काजू घेतलेले आहेत. आता हा मसाला छान फ्राय होऊन झाल्यानंतर शेवटी काय करायचं, कोथिंबीर घ्यायची आणि त्याची जी दांड्या असतात ना त्या आपण मसाला फ्राय करतोय त्याच्यात टाकायच्या आणि पानं पानं जी आहेत ना पुढची ती नंतर रेसिपी वरती आपल्याला टाकायला, म्हणजे सगळी रेसिपी झाल्यानंतर आपण त्याचा वापर करणार आहोत. आता आता या दांड्यांची सुद्धा चव ना खूप छान लागते, म्हणजे मसाल्यामध्ये जर असं तुम्ही वापरलात ना तर खरंच खूप धना पावडर टाकायची गरज नाही लागत आपल्याला आणि ना याची चव छान लागते. तर तुम्ही दांड्या वापरत जा अशा. आता इथे दोन मोठे आपण टोमॅटो घेतलेले आहेत, ते सुद्धा याच्यामध्ये छान फ्राय करून घ्यायचं. हा पूर्ण मसाला मस्त फ्राय झाला ना याच्यामध्ये एकसारखा की थंड व्हायला ठेवायचा आणि हा आपण मिक्सर ग्राइंडरमधून बारीक करून घ्यायचा आहे. आता सगळ्यात महत्त्वाची स्टेप, आता इथे आपण ना हा पावशेर एवढा आपण पनीर घ्यायचा आणि याच्यावरती हा आपण किसून घ्यायचा आहे. आता हा किसून झाला ना म्हणजे हे बघा अशा प्रकारे किसायचा आणि आपला हा पनीर ना हाताला जेव्हा आपण बघ बघितला ना म्हणजे किती बारीक झालेला आहे तर दाणेदार असा लागला पाहिजे, म्हणजे खूप असं बारीक पेस्ट सारखा वगैरे नाही, तो कसा दाणेदार हाताला आपल्या लागला पाहिजे. चेक करायचं आपण, कुठे मोठे काप पडलेले असतील तर थोडेसे हलक्या हाताने ते चोळून घ्यायचे. आता यानंतर काय करूया आपण, इथे घ्यायच्या लसणाच्या पाकळ्या, त्या घेऊया दहा ते बारा आपण इथे लसणाच्या पाकळ्या. तुम्हाला कमी घ्यायच्या असतील कारण आधी सुद्धा आपण मसाल्यात वापरलेल्या आहेत, थोडं कमी घ्यायचे असतील तर घ्या, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फोडणीला छान लागतो. आता हा मसाला आपण बारीक करून घेतला, थंड करायला ठेवलेला. त्यानंतर इथे पॅन तोच वापरला आपण आणि त्याच्यात काय केलं, एक चम्मच ते दीड चम्मच एवढा आपण बटर वापरलं फोडणीसाठी. आता हे बटर वितळलं ना की आपण काय करायचं, जे आपण काप केलेले आहेत ना बारीक लसणाचे ते याच्यामध्ये टाकणार आहोत. आता हा आपला बटर वितळून झालेला आहे. आता आपण इथे लसणाचे काप केले होते ना, त्याची आपण इथे फोडणी देऊयात. हे पहा, अशा प्रकारे फोडणी द्यायची. मस्त याच्यामध्ये ना असे फ्राय झाले पाहिजेत, कारण त्यांचा क्रंचनेस या आपल्या रेसिपीला खूप छान टेस्ट देतो. यानंतर काय करायचं, याच्यामध्ये आपण कढीपत्ता सुद्धा टाकणार आहोत. आता आपण इथे ना कढीपत्ता टाकून घेऊयात. आणि कढीपत्ता टाकून झाला ना की आठ ते दहा आपण काजू बारीक तुकडे करून घेऊया त्याचे, आणि तो सुद्धा इथे टाकायचा आहे. मस्त लसूण जसं फ्राय केला ना तसंच आपण या काजूला सुद्धा फ्राय करायचं. याच्याने काय होतं माहितीये का, हे जे आपण फ्राय करतो आणि त्याचा कुसकुशीतपणा म्हणजे जे जेव्हा आपण रेसिपी बनते आणि जेव्हा ही रेसिपी टेस्ट करायला घेतो ना तेव्हा या हे सगळे दाणेदार आपल्या दाताखाली येतात आणि खूप छान लागते. याच्यानंतर आता आपण कांदा लसूण मसाला एक चम्मच टाकला, तोही याच्यात फ्राय केला. आणि आता घरी जो अवेलेबल असेल ना, म्हणजे माझ्याकडे घाटी मसाला आहे तो मी घाटी मसाला इथे टाकणार आहे. आणि तुमच्याकडे जर दुसरा कोणता असेल तिखटमध्ये मसाला तर तो तुम्ही इथे टाकला तरी चालेल. घाटी मसाला टाकला तर अगदी उत्तम. आता मी हा इथे टाकला आणि हा सुद्धा छान या बटरमध्ये मिक्स करून घेतला. आता याला छान ना तेल सुटल्यासारखं बघा येत आहे, तुम्हाला दिसतच आहे बघा चटणीला सुद्धा, त्याच्याने ना मस्त चव येते. आता इथे आपण सगळ्यात महत्त्वाची स्टेप म्हणजे पनीरचा जो आपण किसून चुरा करून घेतलेला होता दाणेदार असा, तो इथे टाकून घ्यायचा आहे सगळा. आणि या मसाल्यामध्ये आपण हा छान मिक्स करून घ्यायचा आहे. चला तर आता आपला टाकून झालेला आहे. आणि आता आपण काय करूया माहितीये का, हे सगळा मसाला एकसारखा मिक्स करूया. आता आपण यानंतर काय करायचं, चवीनुसार याच्यामध्ये मीठ टाकणार आहोत. मसाला आपला एकसारखा मिक्स झालेला आहे, चवीनुसार आपण याच्यामध्ये आता मीठ टाकून घेऊयात. आणि यानंतर सगळ्यात महत्त्वाची स्टेप म्हणजे जो आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला होता आधी सुरुवातीला जो कांदा लसूण आपण जो दगडी फूल वगैरे वापरून जो मसाला केला होता ना तो याच्यामध्ये टाकून घेऊयात. तो सगळा मसाला आपण याच्यात टा-, टाकणार आहोत. म्हणजे आपण टोमॅटो सुद्धा वापरले. सगळं मी हे साहित्य आपल्या ना डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करणार आहे, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. आता हा मसाला एकसारखा आपण याच्यामध्ये परतून घेऊयात आणि मिक्स करूया. आणि यानंतर आपण काय करायचं, आपल्याला ग्रेव्हीसाठी जेवढं पाणी लागणार ना तेवढं आपण याच्यामध्ये वापरायचं. थोडंसं जास्त वापरायचं, कारण कसं होतं माहितीये का, जास्त म्हणजे खूप पातळ नाही करायची ही भाजी, थोडीशी अशी घट्टसरपणा पाहिजे तिला, तेव्हा खूप छान लागते. आणि बटर वापरल्यामुळे ना तुपट तुपट खूपच छान चव येते. आणि ही रेसिपी ना एकदा करून नक्की पहा, तुम्हाला आवडेल. आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल ना तर रेसिपीला लाईक करायला विसरू नका आणि ह्या रेसिपीला मित्रमैत्रिणींसोबत शेअरसुद्धा करायचं आहे.
आता इथे आपण ग्रेव्हीनुसार ना आपलं पाणी वापरूया. इथे हे पहा, ग्रेव्हीनुसार आपण पाणी वापरलं बघा. पण काय होतं, पनीर जेव्हा उकळ्या जेव्हा आपल्या ह्या आमटीला उकळी येईल ना भाजीला, तेव्हा ना पनीर काय होतं थोडंसं फुलतो, त्याच्यामुळे अजून घट्टसरपणा येतो. त्यामुळे थोडं अजून पाणी घ्यायचं आहे. आणि आपण काय करायचं, पाणी घ्यायचं आणि उकळी येईपर्यंत ना याच्यावरती झाकण ठेवून द्यायचं आहे. आपण ना पटकन उकळी येण्यासाठी याच्यावरती झाकण सुद्धा ठेवणार आहोत. आता झाकण ठेवलेलं आहे आणि पाच मिनिटात ना थोडीशी फ्लेम जास्त केल्यावर उकळी येते याला. हे पहा, अशा प्रकारे छान उकळी आलेली आहे. घरामध्ये मस्त सुगंध पसरलेला आहे या भाजीचा, सगळ्यांना खूप आवडली होती. तर तुम्ही ही रेसिपी नक्की करून पाहायची आहे. हा पनीर खिम्मा नेमका कसा लागतो आणि तुमच्या इकडे अशी काही छान रेसिपी बनवतात का, म्हणजे पनीर खिम्म्यासाठी वेगळा काही मसाला वापरतात का, ते तुम्ही ना मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. कारण की काय होतं माहिती आहे का, काही वेळेस ना तुमच्याकडची पद्धत आणि आम्ही बनवलेल्या रेसिपीची पद्धत खूप वेगळी असते. पण या रेसिपीला खूप छान चव आहे म्हणून मी तुमच्यासोबत शेअर केली. पण तुमचीही रेसिपी, तुमचीही आमटी किंवा भाजी खूप छान बनत असेल तर तुम्ही माझ्यासोबत शेअर करू शकता. आपण ती ना बनवायचा प्रयत्न करू शकतो आणि तीही लोकांपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करू शकतो. त्यामुळे तुम्ही ती मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. याला छान उकळी आली आणि उकळी आल्यानंतर ना जी आपण कोथिंबीर काढून ठेवली होती ना पानं पानं, ती बारीक चिरून घ्यायची आणि या उकळीमध्येच टाकून द्यायचं. आणि त्यानंतर आपण गॅसची फ्लेम बंद करायची आहे. आणि मस्त ना हे याच्यामध्ये मुरून जाते कोथिंबीर. आणि यानंतर आपल्याला जर थोडं बटर हवं असेल ना तर आपण याच्यामध्ये मिक्स करू शकतो वरतून, जसं की आपण पावभाजीमध्ये टाकतो किंवा मिसळमध्ये पण कोणी कोणी वापरतं त्याच प्रकारे. आणि यामुळे ना खरंच खूप छान असं ना या रेसिपीला सुगंधही छान येतो आणि ही रेसिपी बनतेही खूप छान आणि चव तर भन्नाट असते. एकदा नक्की करून पहा. बघा तिला किती घट्टसरपणा आलेला आहे. आणि ही तुम्ही पावासोबत खाल्ली तरी चालेल, पराठ्यासोबत खाल्ली तरी चालेल आणि तुम्ही भाकरीसोबत किंवा चपातीसोबत खाल्ली तरी चालेल. रेसिपी खूप छान आहे, एकदा ट्राय करायची. अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आणि कमेंट्समध्ये नक्की सांगायचं की आपली ही रेसिपी कशी झाली होती. आता पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पण सगळ्यात महत्त्वाचं काय माहिती आहे का, बेल आयकॉनचं बटन ऑन करून ठेवा, म्हणजे जेव्हाही आपण एखादी रेसिपी टाकतो ना ती तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोचते आणि त्यानंतर तुम्हाला ती पहिल्यांदा तिचा आनंदसुद्धा घेता येतो.